नमस्कार मंडळी, आज आपण सुट्टी अशी भेंडीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. लास्ट व्हिडिओ माझा खूप व्हायरल झाला होता भेंडीच्या भाजीचा. तर आता त्याच्यामध्ये थोडंसं आपण ॲडिशनल असं करतोय. तर सुरुवातीला इथे मी मिरच्यांची फोडणी करून घेते आहे. भेंडीची भाजी ही थोडीशी तिखटच खूप छान लागते खूप, तर त्यामुळे मिरच्या इथे मी चार वापरलेल्या आहेत. भेंडी अगदीच पावशेर आहे आणि पावशेर भेंडीसाठी इथे मी चार मिरच्यांचा वापर केला आहे. थोडीशी तिखट भेंडी चवीला पण खूप छान लागते. मिळमिळीत भेंडी ऑलरेडीच भेंडी गोड असते, गुळचट असते, त्याच्यामुळे मिरच्यांचा वापर इथे जास्त करायचा. आणि मिरच्यांचा तिखटपणा तेलात प्रॉपर उतरल्यानंतर इथे आपण त्याला लसणाची फोडणी घालणार आहोत. भेंडी आणि लसूण हे कॉम्बिनेशन असलंच पाहिजे, कारण लसणा लसणाच्या फोडणीशिवाय भेंडी अजिबात चांगली लागत नाही. तर इथे चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून मी घेतलेल्या आहेत आणि त्या आता लाल होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या. भेंडीची भाजी कशी करायची याचा व्हिडिओ माझा खूप जास्त व्हायरल झाला होता आणि तो म्हणजे अति मसाला विरहित भेंडी आणि अजिबात चिकट न होणारी अशी ती भेंडीची भाजी, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की बघा. आणि आता या भा ही भाजी करताना याच्यामध्ये मी मसाले वापरणार आहे, एक्स्ट्रा कॉम्बिनेशन इथे मी तयार करणार आहे. तर आता इथे एक कांदा मी मीडियम साईजचा अख्ख्या स्लायसेस घेतलेले आहेत, बारीक चिरलेला नाही आहे, स्लायसेस केलेला आहे. आणि हा आपण चांगला नरम होईपर्यंत भाजून घेणार आहोत. जवळपास एक पाच मिनिटं गेल्यानंतर नरम पडेपर्यंत, हलकासा लाल रंग येईपर्यंत हा कांदा मी इथे भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे एक मध्यम साईजचा टोमॅटो. आणि आता हा टोमॅटो हा टोमॅटो आणि हा कांदा व्यवस्थित एकजीव होईपर्यंत हा मसाला आता भाजून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर करायचा नाहीये, क ऑलरेडीच थोडंसं टोमॅटोला पाणी सुटतं आणि हाय हीट तिथे वापरायची, एकदम मीडियम हीटवरती नाही ठेवायचं. आणि झाकण ठेवून थोडा हे भा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे बघू शकता टोमॅटो व्यवस्थित गळलेला आहे आणि भेंडी मी अतिशय बारीक कापलेली आहे, मोठी मोठी कापलेली नाहीये. बारीक भेंडी कापल्यानंतर शिजायला पटकन मदत होते आणि त्या भेंडीचा रंग नाही बदलत आहे, त्या रंगामध्ये ती भेंडी पटकन शिजून जाते. फक्त पाच मिनिटं लागतात ही भाजी बनवण्यासाठी. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि महत्त्वाची टीप म्हणजे गॅसची फ्लेम आपल्याला इथे हाय ठेवायची आहे. हा गॅसची फे फ्लेम हाय ठेवूनच इथे आपल्याला जवळपास तीन ते चार मिनिटं ही भेंडी याच्यामध्ये परतून घ्यायची. याने काय होतं की जो भेंडीला चिकटपणा येतो, तारा निघतात, तसला कोणताही प्रकार होत नाही. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुट्टी भेंडी ही राहते, त्याच्यामुळे मुलांना सुद्धा खायला आवडते. या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा. माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या पुढच्या ज्या काही रेसिपीज येतील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इथे एक पाच मिनटं मी ही भेंडी हाय फ्लेमवरती भाजून घेतलेली आहे.
आणि आता या क्षणी याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि मीठ टाकून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाका. हलकीशी खारट भेंडीची भाजी आमच्या घरी आवडते, त्याच्यामुळे थोडंसं मी थो मीठ एक्स्ट्रा टाकले, नेहमी टाकते त्याच्यापेक्षा. आणि ही भेंडी तुम्ही इथे बघू शकता पाच मिनटं मी हाय हीटवरतीच ही भाजलेली आहे, परतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही आहे. भेंडीचा गुणधर्म आहे हलक्या तारा सुटणार त्यात सुटणार. फक्त भेंडी ही एक पाच मिनिटात झाकून आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यावेळेस मात्र गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एक पाच मिनटं झालेली आहे, गॅसची फ्लेम अतिशय लो होती. आता तुम्ही इथे बघू शकता भेंडी इथे शिजलेली आहे. रंग बदललाय का? अजिबात नाही, भेंडीचा रंग बदललेला नाही आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता अजिबात चिकट झालेली नाहीये, अजिबात तारा सोडत नाहीये भेंडी, सगळी अशी वेगवेगळी आहे आणि अतिशय सुंदर लागते, रंगही बदलत नाही. या पद्धतीने सुद्धा तुम्ही भेंडी ट्राय करा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमच्या घरी भेंडी आवडली की नाही. आता तुम्ही इथे बघू शकता रंग नाही बदललेला आहे आणि शिजते पाच म्हणजे हार्डली पाच ते दहा मिनिटं लागतात, अजिबात चिकट नाहीये. तुम्ही इथे बघू शकता माझ्या हाताला सुद्धा चिकट तारा निघत नाहीयेत. त्याच्यामुळे या पद्धतीने भेंडी नक्की ट्राय करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज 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 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओजना शेअर करा. भेटूयात अशाच पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि मी केलेली रेसिपी नक्की ट्राय करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.